HF पहिला रू, रात्री जनलेली गाय, पहिला रू, चार दात वासरी, कारोड मोठ्या मापाची, रात्री खाली झाली आहे. खाली कालवड, चारच दात, प्युअर HF, pure HF कालवड, पहिला रू, चारच दाती, खाली टॉप क्वालिटीची वासरी आहे. गाय मोठ्या मापाची, चारच दात वासरी, चार दात वासरी, रात्री जनलेली, मोठ्या मापाची वासरी आहे. चारच दाती, रात्री खाली झाली आहे. जारबीर व्यवस्थित पडलेला, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. बिगर बाल्याची पिळायला. खाली वासरी झालेली आहे. सडा पारंबीत एकदम निर्मळ, टॉपची क्वालिटी. 24-25 लिटरच्या गाईची कालवड. खाली वासरी झालेली आहे. दादा इकडे.